नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता अकरावीचे वर्ग केव्हा सुरू होणार याबद्दल विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत आहेत. सरळ आहे, प्रवेश मिळालेला आहे, आता एकदा वर्ग कधी सुरू होत आहेत याची ते आतुरतेने वाट पाहत आहेत. परंतु पंधरा मे दोन हजार पंचवीसचं एक परिपत्रक आहे की ज्या परिपत्रकामध्ये ते परिपत्रक मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना संबंधित शाळा आणि उच्च माध्यमिक विद्यालयांच्या पाठवलेलं आहे आणि त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही जी काही इयत्ता अकरावीची केंद्रीभूत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया असणारी आहे या अनुषंगानं अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी हे वर्ग सुरू करावेत किंवा एकूण त्या उच्च माध्यमिक विद्यालयाची जी काही क्षमता असणारी आहे त्या क्षमतेच्या पन्नास टक्के जर प्रवेश झाले असतील तर मग मात्र शाळा व्यवस्थापनानं वर्ग सुरू करायला काही हरकत नाही. म्हणजे एकूण ते परिपत्रक वाचल्यानंतर असं लक्षामध्ये येतं की ही जबाबदारी असणारी आहे ती संपूर्ण जबाबदारी त्या शाळा व्यवस्थापनावर दिलेली आहे किंवा त्यांच्याकडे सोपवलेली आहे. म्हणजे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे की वर्ग कधी सुरू करायचे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, आपणाला जे उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे किंवा जिथं प्रवेश आपण घेतलेला आहे त्या कॉलेजला संपर्क साधणं किंवा प्रत्यक्ष जाऊन भेटून आमचे वर्ग कधी सुरू होत आहेत हे विचारणं आपलं काम असणार आहे. किंवा काही वेळेस असं पण निदर्शनास आलेलं आहे की ते कॉलेज देखील आपल्याला फोन करून वर्ग या तारखेपासून सुरू होत आहेत असं फोन करून तुम्हाला उपस्थित राहण्याच्या अनुषंगानं ते प्रयत्न करत आहेत. त्यामुळं दोघांची पण जबाबदारी आहे आणि दोघांनी एकमेकाशी संपर्क साधून ते वर्ग कधी सुरू होत आहेत त्याची माहिती घेणं गरजेचं आहे. मला वाटतं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स आहेत म्हणून तुमच्यासाठी हा छोटेखानी व्हिडिओ काढलेला आहे. धन्यवाद.